नवीन उद्योजक बनायचंय तर सावधान. भ्रष्टाचाराने परिपूर्ण असे कल्याण आरटीओ. ट्रेड लायसन्स मिळवण्याकरिता द्यावी लागते लाच. कमीत कमी चारशे ते पाचशे आरटीओ एजंट कल्याणमध्ये सक्रिय. आरटीओचे काम करणे हेतू जाणे असेल तर आरटीओ एजंटला पकडा. कल्याण आरटीओ मध्ये भ्रष्टाचाराचा महाकळस. कल्याण आरटीओचे शिक्के हे आरटीओच्या गेटवर टू व्हीलरवर बसून मारले जातात. आपण पाहू शकता की दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी एक ते दोन वाजेच्या दरम्यानचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये दिसणारा हा व्यक्ती राकेश माने असून हा कुठलाही आरटीओ कर्मचारी किंवा अधिकारी नाही. हा तर फक्त आरटीओ अधिकारी यांचा कलेक्टर, अर्थातच पैसे गोळा करणारा. व्हिडिओमध्ये दिसणारा गाडीवर बसलेला हा राकेश माने नामक व्यक्ती आहे आणि गाडीच्या बाजूला उभा असलेला व्यक्ती एजंट आहे. बघा कशा प्रकारे हा आरटीओचे स्टॅम्प घेऊन एजंट लोकांनी आणलेल्या फॉर्म्सवर शिक्के मारत आहे. वाह रे कल्याण आरटीओ वाह. आता त्या पलीकडे पाहूया. फॉर्म्सवर शिक्के मारण्याच्या मोबदल्यात आणि सदर फॉर्म आरटीओचे वरिष्ठ अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवून काम करून घेण्यासाठी कशा प्रकारे एजंटकडून पैसे घेतले जात आहेत ते.
ठन ठन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता.
आता हा भ्रष्टाचाराचा महाकळस नाही तर काय आहे? कल्याण आरटीओचे हे तर केवळ एक स्टिंग आहे, जे कल्याण आरटीओचा पर्दाफाश करण्यासाठी पुरेसे आहे. परंतु महाराष्ट्र क्राईम स्पॉटने या पलीकडे जाऊन या संदर्भात बातमीची एक सिरीज चालू ठेवणार आहे, ज्यात आणखी नवनवीन गौप्यस्फोट होणार आहेत. सर्व गौप्यस्फोट नंतर आरटीओचे वरिष्ठ अधिकारी आणि महाराष्ट्र सरकार या सर्वांवर काय कारवाई करते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Maharashtra Crime Spot या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री यांच्या सचिवाची भेट घेणार आहे. कल्याण आरटीओचे मोठमोठे खुलासे फक्त महाराष्ट्र क्राईम स्पॉटवर. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.